50 दिवसासाठी भारतात आलेल्या दुबईतील 12 व 9 वर्षाच्या जैनम आणि जीविका या भावंडांनी विद्यार्थ्यांसाठी मॅजिकल सायन्सचा अनोखा उपक्रम. वणी जैनम आणि जीविका जैन या भावंडांनी जादुई विज्ञान कार्यशाळेतून मनोरंजक प्रयोगातून विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या चमत्काराचे प्रत्यक्ष दर्शन घडवले आहे. मॅजिकल सायन्स या उपक्रमाअंतर्गत वणीच्या किसनलालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दुबईतील 12 वर्षीय जैनम जैन आणि 9 वर्षीय जीविका जैन या भावंडांनी जादुई विज्ञान कार्यशाळेचे आयोजन करून विद्यार्थ्यांना मनोरंजक प्रयोगातून विज्ञानाच्या चमत्काराचे प्रत्यक्ष दर्शन घडवले आहे. मूळचे मालेगाव, तालुका वडनेर खार्डोडी या छोट्याशा गावात ते धीरज जैन हे दुबईतले नामांकित उद्योजक आहेत. त्यांची दोन मुले जैनम आणि जीविका हे आई ममता जैन यांच्यासह 50 दिवसांसाठी भारतात आले असून राज्य व राज्याबाहेर विविध 120 ठिकाणी या दोघांनी मॅजिकल सायन्स इव्हेंटचे आयोजन केले आहे. त्याअंतर्गत वणी येथील किसनलालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मॅजिकल सायन्स कार्यशाळेचे आयोजन करत विद्यार्थ्यांसमोर नवनवीन प्रयोगाचे सादरीकरण केले. यावेळी त्यांनी कृतीतून विज्ञान कसे शिकवावे याचे प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांसमोर करून दाखवले. शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ही विज्ञान प्रयोगाची चांगलीच पर्वणी ठरलेली असून जैनम आणि जीविका करत असलेल्या या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे.
मी मानकचंद सुराणा, म्हसरूळला राहतो. मी इथे दिंडोरी येथे कार्यक्रमाला आलो होतो बालभारती पब्लिक स्कूलमध्ये. दुबईहून आलेले ममता जैन, त्यांची दोन मुलं, मुलाचं नाव आहे जैनम जैन, मुलीचं नाव आहे जीविका जैन. यांची वय साधारण 9 ते 10 वर्ष आहेत दोघांची वय अनुक्रमे. त्यांनी कमी वयात खूप स्वतःला डेव्हलप केलेलं आहे. त्यांनी कोरोना काळात सगळ्यांनी म्हणजे 50 पुस्तकं वाचली 50 दिवसात. हे एक मिराकल. म्हणजे छोटी पुस्तकं आणि मोठी पुस्तकं, ग्रंथासारखी पुस्तकं वाचली, काही प्रयोग करून दाखवला आणि ह्या शाळेतली उपस्थिती बघून मला खूप आनंद झाला. विद्यार्थी खूप शांत आहेत. विद्यार्थ्यांनी शांतपणे सगळं ऐकलं आणि कार्यक्रमात भरपूर शोभा आली. अशोक भाऊ बागमारे यांनी अरेंज केलेला होता. श्रीराम शेटेजी आले होते, अभय सुराणाजी आले होते, किशोर बापाजी आले होते आणि शिक्षकगण सगळं उपस्थित होता. कार्यक्रम खूप छान झाला.
My name is Arya Sachin Nathe. I'm from class 10th, Balbharati Public School, Dindori. In our school today, there was a event of Jeevika and Jainam. We have learned so much from that two individuals. Then the concepts which we have not clear, we have clear from them. Then I'm very much thankful to our school and that both individuals and their mother and father that they have give us chance to.
see that experiments. I am very much thankful to they both individuals that they are doing very much good for our country. Thank you so much.
संस्कृती आणि आज आम्हाला जो कार्यक्रम दाखवला गेला तो फार इन्स्पिरेशनल होता. त्यातनं आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या आणि ते दुबई या देशात राहून त्यांनी इतकं मोठं करिअर केलेलं आहे आणि त्यांनी ते आम्हाला इथे, त्यांनी दुबईवरनं ते आमच्यासाठी इथे आले. त्यांनी आम्हाला या एक्सपेरिमेंट्स स्वतः इथे करून दाखवला. ते आमच्यासाठी खूप इन्स्पिरेशनल ठरला, खूप मोटिवेशनल ठरला की आपण आमच्यापेक्षाही खूप लहान मुलं या गोष्टी करू शकतात, तर त्यांच्यामुळे आम्हालाही हे मोटिवेशन भेटलं.
नमस्कार, आम्ही जनता इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी. आम्हाला जैनम आणि जीविकाचे प्रोग्राम खूप आवडले. आता आम्ही त्यांना यूट्यूब चॅनलचे पण आम्ही त्यांचे प्रोग्राम बघू आणि त्यांनी सुट्ट्यांमध्ये जे केलं ते पण आम्ही करण्याचा प्रयत्न करू. त्यांचा प्रोग्राम आम्हाला खूप खूप आवडला.
नमस्कार, माझं नाव बर्डे आत्मसुधा सतीश. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे जनता इंग्लिश स्कूलमधनं. आज आमच्या शाळेत आम्हाला सांगण्यात आलं की आपल्याला एका इव्हेंटला जायचंय. तिथे आलो. पहिल्यांदा आम्हाला माहित नव्हतं काय आहे, कसं आहे. त्याच्यानंतर आम्हाला दोन जीविका आणि जैनम ह्या दोन मुलांची त्यांनी ओळख करून दिली, त्यांचं कार्य पटवून दिलं. त्यांनी जो उपक्रम हाती घेतला होता की 50 दिवसात 50 पुस्तक वाचायचे, ते खरंच अनबिलिव्हेबल थिंग होती ती, कारण की हे शक्य नाही हे आपल्याला पण माहिती, पण त्यांनी ते शक्य करून दाखवलं. आज त्यांनी आम्हाला काही सायन्सचे टिप्स दिले, ज्या कॉन्सेप्ट असतात त्या कशा प्रकारे क्लिअर करायच्या, कारण आपल्याला माहिती जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं प्रॅक्टिकल करतो तेव्हा ते आपल्याला एकदम क्लिअर समजते. तेच आज त्यांनी आम्हाला करून दाखवलं आणि हे कायम आमच्या लक्षात राहील. आम्ही त्यांना आजपासून त्यांचे विविध उपक्रम बघत जाऊ, त्यांचे प्रयोग बघत जाऊ आणि खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन.